आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
पर्यावरणाचा सुगंध असलेला गौरव सोहळा. कुमार विद्या मंदिर, चिखली, तालुका कागल येथे सन्मान देणगी आणि पर्यावरणपूरक उपक्रमाचा संगम. कुमार विद्या मंदिर, चिखली येथे शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्वागत व सत्कार सोहळ्यात शैक्षणिक, तांत्रिक आणि सामाजिक कार्याचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला. सर पिराजीराव शिक्षण संस्थेचे नूतन संचालक व यमगे केंद्र शाळेचे मुख्याध्यापक विष्णू तुकांड यांचा यावेळी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात तुकान सरांनी शाळेच्या विकासासाठी 11,000 रुपयाची देणगी रोख देऊन शैक्षणिक निष्ठेचा आदर्श निर्माण केला. तसेच डिजिटल व्हरांडा निर्मितीसाठी 2 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सरपंच युवराज कुंभार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. जिल्ह्यांतर्गत बदलीने शाळेत नव्याने रुजू झालेल्या पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांचा शालेय व्यवस्थापन समितीतर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरपिराजराव पतसंस्थेचे माजी चेअरमन किशोर जाधव यांनीही चौगुले सरांचा वैयक्तिक सन्मान केला. तसेच जिल्ह्यांतर्गत बदलीने नव्याने असलेल्या कौसर पठाण मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी यावेळी विष्णू तुकान सर आणि पठाण मॅडम यांना संविधान ग्रंथ, शाल, वृक्षारोप भेट देऊन पर्यावरणपूरक सन्मानांची नवी परंपरा निर्माण केली. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात नाविन्य आणत संजय खोडे यांनी तयार केलेला प्रश्नप्रभा डिजिटल ॲप निर्मितीचा त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांनी या ॲपचे प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. याप्रसंगी सरपंच युवराज कुंभार, शोभा चौगुले, ग्रामपंचायत सदस्य संतोष काटकर, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती उत्तम सळवेकरी, उपाध्यक्ष समीर नाईक, शहाजी परमणे, अमित शिंदे, दीपाली चौगले, नजमा किल्लेदार, वृषाली पवार, किशोर जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन संजय खोडे आणि ज्योती जिरगे यांनी उत्कृष्टरित्या सादर केले. संपूर्ण सोहळा कुमार विद्यामंदिर, चिखली, तालुका कागल येथे सन्मान, तंत्रज्ञान आणि पर्यावरणाचा संगम अविस्मरणीय ठरला.